नमस्कार द्राक्ष उत्पादक शेतकरी बांधवांनो, आज आपण आंबेवनी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी माननीय प्रवीण साहेब यांच्या प्लॉटवर आलो आहोत. साहेब नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव प्रवीण वसंत पालखेडे, राहणार आंबेवणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. Mobile number 9561592146.
ही आपली व्हरायटी कुठली आहे? ही किती तारखेची खरड चटणी आहे?
थॉम्सनची व्हरायटी 14 एप्रिलची खरड छाटणी झालेली.
अंतर किती पैकी त्याला?
8.5-5चं अंतर आहे.
एका झाडावर 8 45 किती काड्या आहेत तरी?
50 काडी आहे आपली.
50 काड्या.
हो.
पण आता जो पाऊस पडलेला आहे, आता तुमच्या प्लॉटमध्ये ऑलरेडी हे चाकर उचलेले दिसतात काय, तर ह्याच्यामध्ये काडी वंजण्यासाठी काय किंवा काडी पांढरी पडण्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केलीत काय?
हो. हो हो. तर माझ्या प्लॉटची काडीच
हं, हं,
जास्त पाऊस झाल्यामुळं काडीच वांदाची थांबून गेलेली होती.
हां,
पण मी हे ICON 4G हे प्रॉडक्ट मी आत्ता मला सोडून याला 4 ते 5 दिवस झालेले.
हं, हं, हं,
तर मला असा ICON 4Gचा रिझल्ट भेटलेला आहे की काडी पण सफेद पडलेली आहे आणि काडी पण एक एक दोन दोन डोळ वांजायला सुरुवात झालेली आहे.
हं, हं, हं. इथं झाडावर पर्टिक्युलर दावा बघू तुम्हाला काय काय फरक जाणवला आहे. हां
हां, इथे काडी पूर्ण आता ही सफेद झालेली, ही काडी इथे वांजण्यासाठी सुरुवात झालेली आहे.
हां हां हां,
आता डोळासुद्धा जाडी पकडलेली, जाड झालेली आणि पत्तीसुद्धा छान प्रकारे अशी अजून आपली पत्तीसुद्धा एकदम छान आहे.
ओके, हां हां.
आणि
डोळ्यामधला बदल दावा बघू काय जाणवतोय तुम्हाला?
डोळे एकदम सपक्यान जवळचे सुद्धा डोळे एकदम छान असे जाड झालेले आहे आणि सपक्यांच्या पण पाठीमागचे डोळे एकदम छान झालेले आहे.
हां हां
म्हणजे जाडी पण भेटलेली आहे आपल्याला डोळ्यामध्ये पण. आणि पत्तीच आपली एकदम छान राहिलेली, कारण नाही तर करप्याने पूर्ण प्रकारे पत्ती
हां. जी काडी सोडायच्या अगोदर काडीची स्टेज कुठली स्टेज होती बाबा?
स्टेज एका डोळ्यावर थांबलेली होती, गाडी थांबलेली होती.
ह्याच्यामध्ये एकच डोळ्यावर काडी थांबली होती, बरोबर.
हो
आणि त्याच्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला हा फरक जाणवला आहे, बरोबर.
हो. आज पानामध्ये असा फरक जाणवलेला आहे की पानाची अजूनही पण क्वालिटी तर खूप छान अशी औषध सोडल्यानंतर राहिलेली आणि खूप छान.
अजून पानामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला? हां, पानाच्या वाट्या.
हो, वाट्या पिन झालेले नाही, वाट्या पण क्लिअर झालेले आहे.
हां,
आणि सर्व आणि जो करपा आहे तो करपा पण जागेवर थांबलेला आहे.
हं.
तिथे तेवढा आहे ना करपा तेवढाच राहिलेला आहे आणि बाकीचा तिथे थांबलेला आहे.
बरं, सोडायच्या वेळी ह्या सरीमध्ये पाणी होतं का?
हो, ह्या सरीमध्ये पाणी होतं.
नंतर पाऊस पडला नाही अजिबात?
नाही, नंतर पाऊस नाही पडला.
बरोबर.
हो
आता तुम्ही शेतकरी बांधवांना, आता आपल्या भागातल्या सर्व शेतकरी बांधवांना अडचणी जाणवायला लागलीत की काडी पांढरी पाडायची भीती आहे किंवा काडीचा डोळा टपोर व्हायचे चान्स काही चान्सेस कमी आहेत.
हो हो.
तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू शकाल की एक शेतकरी या नात्यानं तुम्ही?
मी सर्व शेतकऱ्यांना बांधवांना हे सांगतो इच्छितो की ICON 4G हे प्रॉडक्ट सर्वांनी सोडा, हीच मी सर्वांना शेतकरी बांधवांना विनंती करतो की ह्या सर्व शेतकऱ्यांच्या मनात एकच भीती की आपली गाडी मंजूर नाही राहिली, आपला माल निघतो का नाही, हे सगळ्यांच्या मनात भीती आहे.
हां हां, हं, हां हां, हं, हं,
पण शेतकऱ्यांनी ICON 4G हे प्रॉडक्ट सोडावं एकरी 5 लिटरच्या हिशोबाने, तर सर्व शेतकऱ्यांनी सोडावं हीच मी नम्र विनंती करतो शेतकरी बांधवांना की खरंच हे प्रॉडक्ट ICON 4G खूप छान असं प्रॉडक्ट आणि डोळ्याला दिसणारे असे रिझल्ट माझ्या प्लॉट आज मला दिसलेले आहे 5व्या ते 6व्या दिवशी.
हं, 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 हं,
तर खूप छान असं ICON 4G.
शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकताय की हा थॉम्सन व्हरायटीचा प्लॉट आहे. ब्लॅक सॉईल आहे पूर्णपणे आणि पूर्णपणे चिखल झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये तरीसुद्धा एक सगळीकडे काडी पांढरी पडलेली आहे. काय तरी तुम्हीही तुमच्या द्राक्ष शेतीसाठी अवश्य सोडा.